नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये एक हळवा, भावनिक आणि माणुसकीने भरलेला प्रसंग पाहायला मिळतो. आज आपण पाहतो की सवी मंजूकडे येते. थोडी संकोचलेली पण मनापासून बोलायची इच्छा असलेली सवी मंजूला म्हणते, मंजू वहिनी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तुम्हाला माहीत आहे का सत्यादादा दरवर्षी तुमच्या लग्नाच्या वाढदिवशी काय करतात? मंजू काही न बोलता तिच्याकडे पाहत राहते. सवी पुढे सांगते, सत्यादादा दरवर्षी त्या दिवशी सामूहिक विवाह लावून देतात. कित्येक जोडप्यांची लग्न त्यांनी आत्तापर्यंत लावून दिली आहेत, कारण त्यांचं एकच म्हणणं असतं, लग्न जोडायची असतात, तोडायची नाहीत. सवी थोडी भावूक होत पुढे म्हणते, अहो, जो माणूस इतक्या लोकांसाठी एवढं करू शकतो तो स्वतःच्या बायकोसाठी काही करू शकत नाही का? सत्यादादाचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, तुम्ही त्यांना समजून घ्या ना वहिनी. मंजूच्या डोक्यात जुन्या आठवणी फिरू लागतात. तिच्या चेहऱ्यावर विचारांची छाया दिसते. ती शांतपणे म्हणते, सवी, तुला माहिती नाही काय घडलं होतं आणि काय सहन करावं लागलं होतं. सवी लगेच म्हणते, वहिनी, जे झालं ते झालं, आता ती विसरायची वेळ आली आहे. खाली सत्यादादांनी लग्न सोहळ्याची पूर्ण तयारी केली आहे. तुम्हीही त्या सोहळ्यात सामील झालात तर सगळ्यांनाच खूप बरं वाटेल. थोड्या वेळाने मंजू मन घट्ट करून खाली जायचा निर्णय घेते. ती तयारी करायला जाते. आरशासमोर उभी राहून मेकअप करताना तिच्या डोळ्यात थोडी भीती, थोडी आशा आणि खूप भावना दिसतात. इकडे सत्यादादा नवीन जोडप्यांना घेऊन येत असतात. सगळे जोडपे आनंदी असतात. घरात लग्नाची लगबग सुरू होते. वातावरणात उत्साह असतो. तेवढ्यात बलमा सत्यादादांकडे येतो आणि थोड्या काळजीत म्हणतो, सत्यादादा, एक सांगू का? जे स्वयंपाकासाठी लोक येणार होते ना, ते येणार नाहीत. आचार्यांनी तसं सांगितलं. क्षणभर सगळे गप्प होतात, पण सत्यादादा हसत म्हणतात, काळजी करू नकोस बलमा, आपण काहीतरी करूच. मी आहे ना इथे. तू सगळे जोडप्यांना आत घेऊन जा आणि लग्नाची तयारी बघ. बलमा निर्धास्त होऊन निघून जातो. सत्यादादा स्वतः स्वयंपाकघरात येतात. तेवढ्यात अमृता म्हणते, सत्यादादा, आम्ही सगळे तुमच्या मदतीला येतो. मंजूची आई, घरातल्या सगळ्या बायका मदतीसाठी पुढे येतात, पण सत्यादादा लगेच म्हणतात, अमृता, तू काही काम करायचं नाहीस, तू गरोदर आहेस, बस इथेच. अमृता हसून म्हणते, ठीक आहे, पण इथेच बसू दे. सगळे मिळून तयारीला लागतात. लग्नाचा माहोल तयार होतो. घरात पुन्हा एकदा आनंद, एकोप्याची आणि माणुसकीची भावना भरून राहते. आता पुढच्या भागात काय होणार? मंजू आणि सत्यादादा पुन्हा एकत्र येणार का? हा सामूहिक विवाह त्यांच्या नात्याला नवी सुरुवात देणार का? हे सगळं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत शुभरात्री.